नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये. इचलकरंजीतलं हे ढवळे हॉस्पिटलचा एरिया आहे. अ, काल इथं वादावादी झाली होती प्रकाश मोरबाळे आणि कांदेकर यांच्यामध्ये, संतोष कांदेकर यांच्यामध्ये. ते वादावादी नेमके का झाले होते आपण जाणून घेऊयात आणि नंतर आपण मुद्द्याकडे जाऊयात. सर, वादावादी पहिला का झाली होती तुमची?
साहेब, कसं आहे, मी या भागामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून गेली कित्येक दिवस झालं काम करतो आहे. ह्या भागातल्या जनतेची मागणी होती की इथं रस्ता पंधरा वर्ष झालं झालेला नाही, सात वर्ष झालं काही ठिकाणी रस्ता झालेला नाही आणि आम्हाला चांगल्या पद्धतीनं रस्ता पाहिजे म्हटल्यानंतर ह्या भागातल्या व्यक्तींचे निवेदनं घेऊन ते आमदार फंडातून म्हणजे डॉक्टर राहुल प्रकाशरावजी आवाडे साहेब आमदार यांच्याकडे ते सुपूर्द करून या ठिकाणचा हा रस्ता मंजूर करून घेतला होता. आणि रस्त्याची कामाची सुरुवात मी पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना संपूर्ण ह्या भागाची सगळी परिस्थिती दाखवली होती. ज्या ठिकाणी रस्ता खराब आहे त्या ठिकाणी रस्ता करा, उर्वरित मटेरियल राहिलं तर ज्या ठिकाणी रस्ता चांगला नाही त्या ठिकाणी ते वापरा आणि हे पूर्ण रस्त्यासाठी जेवढा काही या ठिकाणी बजेट दिलेलं आहे, जेवढं काही साहित्य दिलेलं आहे त्याचा पुरेपूर वापर जनतेच्या रस्त्यासाठी मागणी जी आहे त्या ठिकाणी करा, ही माझी मागणी होती. आणि पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन संपूर्ण प्रभाग मी न्याहाळला होता, दाखवला होता आणि त्यामध्ये हा रस्ता या ठिकाणी मंजूर झाल्यानंतर इथला रस्त्याचं सगळं साफसफाईचं काम त्या ठिकाणी झालं होतं. आणि असं सगळं झालं असताना कामाला सुरुवात करायच्या वेळी ह्या व्यक्तीनं या ठिकाणची तक्रार केल्यामुळं हा रस्त्याचं काम रखडलं होतं. आणि मी परत एकदा पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन तक्रारदार जे कोण आहेत मोरबाळे त्यांना पण बोलवून घेऊन या ठिकाणी रस्त्याची पाहणी करा आणि जनतेनं जी मागणी केलेली आहे त्या जनतेच्या मागणीप्रमाणे या ठिकाणी रस्ता व्हायला पाहिजे, ही माझी भूमिका होती. आणि त्यावेळेला त्यानं की मी नगरसेवक असून मला बोलवलं नाही, मात्र संतोष कांदेकर हा एक सामा सामाजिक कार्यकर्ता आहे, त्याला विचारून तुम्ही काम करताय अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना दमदाटी देत देत माझ्यावर त्यांनी शिवीगाळ केल्यानंतर या ठिकाणी वादाचा प्रसंग घडला. मात्र रस्ता याच ठिकाणी मंजूर होता.
पण असा आरोप आहे तुम्ही पण त्यांना शिवीगाळ केलात.
मी शिवीगाळ करणारा कार्यकर्ता नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मी सामाजिक कार्याच्या माध्यमातून काम करणारा माणूस आहे. मी त्याही वेळेला म्हटलं की तुम्ही काम करताय, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, मी माझ्या पद्धतीनं करतो. जर त्यांनी आमची आई भन काढली तर आम्ही काय हात हात बांधून काय थांबलेलं नाही आहे. आम्हालासुद्धा आम्हालासुद्धा देवानं हात पाय दिलेले आहेत, हे लक्षात ठेवावं त्यांनी.
अ, मला सांगा, त्यांचा आरोप असं होतो आहे, रस्ता चांगला असताना देखील तुम्ही पुन्हा तो रस्ता करायला लावताय, मग याच्यामध्ये अ, चुकीचं नाही का? जर चांगला रस्ता असेल तर तो पैसा शास अ, लोकांचा जनतेचा पैसा आहे, तो पैसा वाया जाणार नाही का?
मी
तोच फंड दुसरीकडे वळवता येत नाही का? मग त्यांची मागणी रास्त होती. मग याला विरो अ, विरोध म्हणण्यापेक्षा ते एक चांगलं सजेशन होतं, तुम्ही का घेतलं नाही मोरबाळ्यांचं चांगलं सजेशन?
मी मी असं म्हटलेलंच नाही आहे की चांगल्या रस्त्यावर रस्ता करा. चांगला रस्ता कुठला आणि खराब कुठला रस्ता हे पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना मी निदर्शनास दाखवण्यासाठी आलो होतो ना.
आणि मग निदर्शनास दाखवत असताना ज्या ठिकाणी चांगला रस्ता आहे त्या ठिकाणी रस्ता करायची गरज नाही, जिथं खराब रस्ता आहे तो त्या ठिकाणी करायलाच लागणार, ही भूमिका माझी ही होती. त्यांनी गैरसमजूत पसरवलेली आहे जनतेमध्ये किंवा त्यांनी त्यांचा अजेंडा दुसरा काही नाही. मी या भागचा नगरसेवक आहे आणि मला विचारल्याशिवाय पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांनी हात घालायचा नाही असं त्यांचं या ठिकाणी इगो प्रॉब्लेम झाला होता. हे मला स्पष्ट कालच्या बोलण्यावरनं ओळखलं. रसातळाला जाऊन शिवीगाळ करणं हे कुठल्या सामाजिक कार्यकर्त्याचं काम नसतं. त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन, ज्याची तक्रार आहे त्यांनासुद्धा त्या ठिकाणी विश्वासात घेऊन ते जनतेच्या समोर निदर्शनास असून ते काम करायला पाहिजे होतं. मात्र या ठिकाणी जे खराब रस्ते आहेत तेच रस्ते काम करायचा विषय आहे, कारण हा शासनाचा निधी आहे आणि हे जनतेच्या पैशातून उभा केलेलं हे सगळं साम्राज्य आहे. त्यामुळे जनतेच्या हिताच्या विषयासाठी हा रस्ता जनतेच्या माध्यमातून चांगले रस्ते खराब रस्त्याच्या ठिकाणी झाले पाहिजेत, ही भूमिका माझी आहे.
तुम्ही असं पण म्हणाला होता की अण्णांचा आदेश आहे आणि त्या अण्णांचा आदेश असल्यामुळे करायलाच पाहिजे,
हे बघा, मी अण्णांचा आदेश वगैरे काहीच म्हटलेलं नाही आहे.
असं तुमच्यावर आरोप लावला जातो.
आमच्यावर आरोप लावला असेल, मात्र मी तशा पद्धतीचं काही वाच्यता केलेली नाही. फक्त या ठिकाणी माजी सभापती राजू बोंद्रे साहेबांनी या ठिकाणी परिस्थितीची पाहणी केली आणि सांगितलं की आमदार फंडांचं आमदारांच्या फंडातून हे काम चालू आहे आणि पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांना सांगितलं की संतोष कांदेकरला घेऊन त्या भागाचे परीक्षण करून काम करा, अशा पद्धतीनं आम्हाला सभापती राजू बोंद्रे आमदारांच्या वतीनं या ठिकाणी सांगितलेले आहेत. मात्र मी कुणाचंही नाव घेत नाही, कारण जनतेचा विषय आहे आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा विषय आहे.
म्हणजे आता इथले ह्या भागातले जे चांगले रस्ते आहेत ते पुन्हा उकरले जाणार नाही, त्याची शाश्वती आहे.
जे रस्ते जीर्ण झालेले आहेत, आता स हे हा रस्ता या ठिकाणी झालेला आहे इथंपर्यंत, आता ह्याची उंची जर वाढवायची असेल उद्याच्या भविष्यामध्ये तर त्याची मागणी आम्ही रीतसर पद्धतीनं करू. मागणी केल्यानंतर त्या ठिकाणचा रस्ता करायचा का न करायचा हा त्या शासनाचा विषय आहे. मागणी करायला काय अडचण आहे?
नक्कीच लोकशाहीमध्ये तुम्ही मागणी करू शकता, मागणी करण्याचा अधिकार आहे. हा आता संतोष कांदेकरांनी बोललं की आमदार फंडातून हा रस्ता होतो आहे, तर मित्रांनो आमदार फंडातून जर रस्ता होत असेल तर हा जनतेचा पैसा आहे. जनता ही जागरूक झाली पाहिजे. ज्या गोष्टी चुकतात तिथं ह्या अधिकाऱ्यांना, ह्या प्रशासनाला, ह्या नेत्यांना जनतेनं जाब विचारलं पाहिजे, कारण की तुमच्या आमच्या इनडायरेक्ट टॅक्समधला हा पैसा जात असतो आणि ह्या देशाचा पैसा वाचला पाहिजे, देशाचा पैसा सेव्हिंग झाला पाहिजे. एक उदाहरण द्यायचं झालं तर एखादं समजा आपण नवीन घर बांधलेलो आहोत, एक चार पाच वर्ष झालं आणि पुन्हा जर पैसे मिळतात म्हणून ते जर घर आपण पाडून जर पुन्हा ते घर बांधत असेल तर हे साफ चुकीचं आहे. जनतेच्या पैशाचा विचार हा नेत्याने देखील केला पाहिजे, नागरिकांनी देखील केला पाहिजे आणि इथल्या प्रशासनाने देखील केला पाहिजे. राहिला गोष्ट शिवीगाळ करण्याचा, हे भारतीय संस्कृतीला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभत नाही. दोन्ही नेत्यांच्याकडनं शिवीगाळ झाली असं ऐकायला मिळतं, पण ही शिवीगाळ जर सगळ्यांच्या मध्ये जर होत असेल तर पब्लिक याचा काय आदर्श घेणार आहेत, नागरिक याचा काय आदर्श घेणार आहेत? तर दोघा नेत्यांना माझी विनंती आहे की शिवीगाळ करू नका. दोघंजण समंजस्यानं बसून तुम्हाला काही प्रश्न सोडवता येतील का बघा, नागरिकांचे प्रश्न सोडवा. नमस्कार मित्रांनो, काल इचलकरंजीत एक प्रकार घडलेला आहे.
संतोष कांदेकर आणि प्रकाश मोरबाळे यांच्यामध्ये अ, तुंबड हाणामारी असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. अ, त्या व्हिडिओच्या पाठीमागचे नेमकं पार्श्वभूमी काय आहे किंवा ही घटना का घडली, ही घटना कुठे घडली हे आपण जाणून घेणार आहोत. सर, काल जो एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे सर अ, आणि तुमच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे अ, शिवीगाळ करण्याचा तीनशे एकावन्न आणि तीनशे बावन्न दोन, अ, तर हा गुन्हा तुमच्यावर का दाखल करण्यात आला?
सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेतून साडे एक्कावन्न कोटी रुपये इचलकरंजी शहरातील विविध ठिकाणी रस्ते करण्यासाठी मंजूर आहेत. त्यातील एक भाग म्हणून ढवळे हॉस्पिटल मागे व अण्णा रामगोंडा शाळा परिसर यामध्ये रस्ते करण्यासाठी मक्तेदार आले होते. मी त्यांना काय सांगितलं की बाबा ढवळे हॉस्पिटलच्या मागचा जो रस्ता आहे, ढवळे हॉस्पिटल ते आरेकर गल्ली, हा रस्ता चांगला असल्यामुळे तिथे रस्ता करू नका आणि संजय भंडारे घर ते पंचवटी रोड इथं करा आणि आरेकर गल्लीमध्ये रस्ता करा. कारण हे शासनाचं जे पैसे आहेत हे म्हणजे जनतेचे पैसे, जनतेचेच पैसे आहेत आणि जनतेचा पैशाचा अपव्यय होऊ नये यासाठी योग्य ठिकाणी ते रस्तं झालं पाहिजे, यासाठी मी तिथं गेलो होतो. त्यावेळेला सामाजिक कार्यकर्ता संतोष कांदेकर हा तिथं आला आणि ते आमदार फंडात नाहीत आणि खासदार फंडात नाहीत असं काय तर वेगवेगळ्या पद्धतीने भाषण करू लागला. मी त्याला विचारलं, बा तुझा काय संबंध आहे इथं? तर ते सांगितले की ते रस्ते हे करायलाच पाहिजेत. अरे करायला पाहिजेत बरोबर आहे, खरं जर चांगलं रस्ता असेल तर तिथं करण्यात वाईट वायफळ पैसे का घालवायचे आपण? यासाठी आमची दोघात वादावादी झाली.
अ, पण अ, श- तुम्ही त्यांना शिवीगाळ केली असं पोलीस स्टेशनला नोंद पण आहे. हे शिवीगाळ करणं एका नेत्याला शोभतं का? कारण की ही इचलकरंजीची किंवा महाराष्ट्रातली जी तरुण पिढी आहे तुमचा आदर्श घेत असते नेत्यांचा, पण ही कितपत योग्य आहे एखाद्याला शिवीगाळ करणं?
ॲक्शन टू रिॲक्शन, जर त्याच्याकडनं काय जर वाईट बोललं असलं तर आमच्याकडनं पण ते वाईट जाणार आहे. त्यामुळं शोभायचा आणि हा काय विषय नाही. जर समोरचा माणूस माझा नरडं दाबायला आला तर मी काय गप बसणार नाही, माझं पण जीव वाचवण्यासाठी मी पण प्रयत्न करणार आहे. त्यामुळे ॲक्शन टू रिॲक्शन असते ते. त्यानं ज्या पद्धतीनं वर्तणूक केली त्या पद्धतीने त्याला उत्तर देण्यात आलं.
पण हे समंजस्यानं पण बसून अ, चर्चा करून मिटवतो.
समंजस्यानं बसून आता बरेच दिवस त्याला आम्ही समजावून सांगत आलो आहे. खरं त्या पद्धतीत कुठल्याही पद्धतीत त्यामध्ये बदल होत नाही. प्रत्येक कामात यायचं आणि व्यत्यय आणायचं आणि आज त्याच्यावर ब खंडणीचं पण गुन्हा दाखल आहेत. आणि नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यासनी पण दमदाटी करायची, त्यांना ब्लॅकमेलिंग करायचं, हा धंदा आहे त्याचा.
अ, तुम्ही म्हणता कामात व्यत्यय आणणे, मग काम चालू असतात तुम्ही तिथे गेला होता, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही कामात व्यत्यय आणताय.
कामात व्यत्यय आणायचा, मी माजी नगरसेवक आहे, मी लोकप्रतिनिधी वीस वर्ष ह्या भागाचं नेतृत्व करतोय, तर व्यत्यय आणायचा काही संबंध नाही. आणि जी नागरिक आहेत ती माझ्याकडेच येतात.
जसं
तक्रार घेऊन.
जसं तुम्हाला विचारायचा अधिकार आहे ब्युरोक्रेट्सला, तसं सर्वसामान्य माणसाला पण ते अधिकार दिलेले आहेत कायद्यामध्ये.
ठीक.
एक नगरसेवकाला वेगळी पॉवर आहे असं काय नाही आहे साहेब. मग जर एका सर्वसामान्य माणसाने तिथे येऊन जर विचारले संतोष कांदेकरणी, मग त्यात चुकलं काय?
मग आम्ही कुठं म्हटलं चुकलं त्यांचं? खरं जिथं चांगला रस्ता आहे ते करू नका, शासनाच्या पैशाचा अपयोग करू नका, जनतेच्या पैशाचा अपयोग करू नका. जिथं खराब रस्ता आहे तिथं करा.
नक्की जिथं खराब रस्ता आहे तिथं करा. मग तिथं पॅचवर्क करायला गेलं तर मग पॅचवर्कसाठी स्पेशल असं काय टेंडर भरावं लागतं का?
अहो कशाला लागतंय? हा या ह्याच्यातनं पण थोडंफार काम शिल्लक राहिलेलं असेल त्यामध्ये आपण पॅचवर्क करू शकतोय.
म्हणजे तसं करू शकतो.
हां.
चालेल. इचलकरंजीतला हा विषय होता मित्रांनो. येत्या काळामध्ये दोन्ही नेत्यांना माझी रिक्वेस्ट आहे की शिवीगाळ करू नका, कारण की जनता तुमच्याकडे बघत असते, जनता तुमचा आदर्श घेत असते. जे काही विषय असतील ते समंजस्यानं बसून सोडवण्याचा प्रयत्न करा आणि पाहत रहा wireless marathi. इचलकरंजीहून प्रवीण हांडे. धन्यवाद.